Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर ज्या काही आशा स्वयंसेविका आहेत त्यांनी मला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणावरती कमेंट करून सांगितलं की ताई, सप्टेंबर महिन्याची माता बैठक टाका किंवा किशोरी बैठक टाका किंवा जे काही महत्त्वाचे टॉपिक आशांना या सप्टेंबर 2024मध्ये माहिती पाहिजेत तर त्याविषयी माहितीचा व्हिडिओ बनवा. तर या सर्व आशाताईंच्या कमेंट विचारात घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवला आहे व हा व्हिडिओ आशाताईंसाठी या सप्टेंबर 2024मध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे ज्या काही आशा स्वयंसेविका किंवा आशा वर्कर्स असतील त्यांनी त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांनी इतर त्यांच्या मैत्रिणींना देखील या चॅनलची लिंक नक्की पाठवा, कारण आशांशी संबंधित सर्व अपडेट्स व अतिशय महत्त्वाचे टॉपिक या चॅनलवरती वेळोवेळी डिस्कस केले जातात. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर आशा स्वयंसेविकांच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे सप्टेंबर 2024. तर हा जो काही सप्टेंबर महिना आहे त्यामध्ये आशांच्या दृष्टीने किंवा आशांना कुठल्या गोष्टीचं ज्ञान वगैरे असणं आवश्यक आहे याविषयीचा हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर बघा की रेबीज रोगाविषयी माहिती. तर जो काही कुत्रा आहे तो चावल्यामुळे आपल्याला रेबीज हा आजार होतो. तर हा जो आजार आहे तो जर झाला तर त्या रुग्णास अँटी रेबीज वॅक्सिन हे औषध दिले जाते. आणि हा जो रेबीज आहे त्याची लक्षणे जर आपण सामान्यतः पाहिली किंवा कुठल्या लक्षणावरून आपण समजायचं की या व्यक्तीला किंवा आपल्या भागातील कार्यक्षेत्रातील सर्वे वगैरे करताना किंवा जर एखाद्या रुग्णामध्ये आपल्याला अशा प्रकारची लक्षणं आढळली तर आपण समजू शकतो की त्याला रेबीज हा रोग झाला आहे व त्याला अँटी रेबीज वॅक्सिन घेण्यासाठी आपण संदर्भ सेवा देऊ शकतो. तर ही लक्षणे माहीत असणं म्हणून अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, अस्वस्थता व चिडचिडेपणा, खाऊ पिऊ न शकणे, तोंडात फेस जमा होणे अशा प्रकारे या रेबीजची लक्षणे आहेत व हा मुख्यत्वे करून कुत्रा चावल्यामुळे होतो. तर त्यानंतर आशांच्या दृष्टीने या महिन्यामधील अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे हिंसाचार किंवा हिंसाचाराचे प्रकार वगैरे काय असतात, घरात कोणत्या कोणत्या प्रकारचा हिंसाचार होतो किंवा कुठल्या प्रकारची उदाहरणे किंवा कुठल्या कुठल्या प्रकारच्या हिंसाचाराला किंवा अत्याचाराला कुठल्या प्रकारचा अत्याचार म्हणायचं, अशा प्रकारची अतिशय महत्त्वाची माहिती यापुढे मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. बघा, पितृसत्ताक पद्धतीमध्ये महिलांचा अपमान सामाजिक हिंसाचाराचे मूळ कारण आहे.
तर हा जो काही हिंसाचार आहे त्याचे प्रमुख चार प्रकार पडतात. तर शारीरिक अत्याचार यामध्ये महिलांची छेड काढणे किंवा मारहाण करणे, तिच्या शरीरावरती व्रण वगैरे पडतील अशा प्रकारचा जर अत्याचार स्त्रियांवरती झाला तर तो शारीरिक अत्याचार या प्रकारात मोडतो. त्यानंतर लैंगिक अत्याचार म्हणजे पत्नीच्या संमतीशिवाय किंवा कुठल्याही स्त्रीच्या संमतीशिवाय तिच्याशी लैंगिक संबंध ठेवणे हा लैंगिक अत्याचार आहे. त्यानंतर मानसिक अत्याचार म्हणजे टोचून बोलणे, अशा प्रकारे टोचून वगैरे बोलणे अशा प्रकारचा समावेश मानसिक अत्याचारामध्ये होतो. त्यानंतर आर्थिक अत्याचार म्हणजे पती व सासरकडून हुंड्याची मागणी होणे हा आर्थिक अत्याचार आहे. किंवा ज्या काही आर्थिक वगैरे गोष्टी असतील, अर्थप्राप्तीची साधने वगैरे असतील त्यापासून एखाद्या महिलेस जर वंचित ठेवले तर तो आर्थिक अत्याचाराच्या प्रकारात मोडणारा हिंसाचार आहे. तर त्यानंतर बघा, घरात होणाऱ्या हिंसाचाराचे मुख्यत्वे सहा प्रकार पडतात. तर प्रसवपूर्व, शिशुअवस्था, बाल्य अवस्था, किशोर अवस्था, प्रौढ अवस्था आणि वृद्ध अवस्था. तर हिंसाचारासाठी मुख्यतः कोणत्या महिला बळी पडतात? तर जास्त करून ज्या काही अनाथ मुली वगैरे किंवा वृद्ध महिला किंवा आजारी महिला आणि वंचित महिला ह्या हिंसाचारासाठी मुख्यत्वे करून बळी पडतात. परंतु हा जो काही हिंसाचार होत आहे त्याविरोधात शासनाने अतिशय महत्त्वाचा कायदा केला आहे. तर तो आहे घरगुती अत्याचारासंबंधी 2005 हा कायदा शासनाने केला आहे. या कायद्याच्या सहाय्याने ज्या काही महिलांवरती अत्याचार होत आहेत किंवा हिंसाचार होत आहेत त्यापासून त्या संरक्षण मिळवू शकतात. तर अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तरी आशाताईंना हा जर व्हिडिओ आवडला किंवा यापुढील व्हिडिओ जर त्यांना हवा असेल तर त्यांनी कमेंट करणे अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद.